बँकेची फाईल असेल, नाही तर अजून कुठला तरी एक वेगळा पदाधिकारी असताना एक वेगळ्या प्रकारचा भ्रष्टाचार होता, त्याचा एक आणि एक पान हे माझ्या ऑफिसला कुणीतरी पाठवलेलं आहे. तसंच अजितदादा राष्ट्रवादीच्या 7 नेत्यांच्या फाईल ह्या माझ्याकडे तिथं आलेल्या आहेत. स्वच्छता कंपनीच्या बाबतीत असेल, एकाच ॲड्रेसवर 30-30 40-40 कंपन्या कुणी केल्या असतील तर त्याची एक फाईल आहे. मोठ्या मोठ्या कंपनी म्हणजे अडाणीला सुद्धा मागे ठेवलं जाईल अशा काही नेत्यांच्या कंपन्यात ज्या आर्थिक उन्नतीमध्ये खूप पुढे गेलेल्या आहेत, त्या सगळे आकडे बघितले तर मीच वेडा झालो, अशा सुद्धा फाईल माझ्याकडे पाठवलेल्या आहेत. त्याच्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातल्या सुद्धा फाईल माझ्याकडे तिथं आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये कुठेतरी एक फाईल अशी आहे की जे काही ठाणे आणि मुंबईमध्ये आरक्षित क्षेत्र असतं, ज्याच्या शाळा बांधायच्या असतात, जिथं कुठे हॉस्पिटल बांधायचे असेल, प्लेग्राऊंड, त्या सगळ्या जागा रिझर्वेशन कॅन्सल करून ह्या कुठल्या तरी बिल्डरला विकलेल्या अशी फाईल तिथं आलेली आहे. त्याच्याचबरोबर मनी लॉन्ड्रिंगची फाईल आहे, मुंबई मनपात भ्रष्टाचार झाले, ह्या सगळ्या फाईल आहेत. म्हणजे एवढ्या प्रशासनाकडनं अभ्यास केलेल्या फाईल अचानक माझ्या ऑफिसला आल्या कशा? मी माझ्या काही तज्ज्ञांना त्या वाचायला दिल्यात, अभ्यास करायला दिलेल्या आहेत. त्या कुठल्या तज्ज्ञाला हे फक्त मला माहिती. त्यामुळे त्याच्या फाईल करून ह्या जर ह्याच्यामध्ये काही तथ्य सापडलं तर नक्कीच या बाबतीत आपण लक्ष देऊ. पण ज्या व्यक्तीने आता सत्तेतलाच एखादा व्यक्ती तो दिसतो, ज्या व्यक्तीने ह्या फाईल पाठवल्या त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. ॲम्ब्युलन्सची सुद्धा फाईल त्यांनी माझ्याकडे पाठवली, जी आत्ता या सरकारमध्ये झालेला भ्रष्टाचार आहे आणि तो खूप मोठा भ्रष्टाचार आहे, ती फाईल सुद्धा माझ्याकडे आलेली आहे. अधिवेशनामध्ये आता कधी होईल तेव्हा तो मुद्दा मांडेल, नाहीतर टप्प्याटप्प्याने जसं जसं वेळ होईल तसं, आणि मला माहीत नाही आचारसंहितेमध्ये आपल्याला अशा प्रकारच्या पत्रकार परिषद घेता येतील का, पण तशा सगळ्या फाईल हे मी देऊ. त्यामुळे ह्या सरकारमध्ये सुद्धा सगळंच अलबेल आहे असं मला तरी काय वाटत नाही, पण आम्ही लोकांच्या वतीने तिथं 100% लढत राहू.